माझ्या माता बहिणींनो, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट आहे. तुम्ही सर्वजण वाट बघत आहे आता फक्त एका हप्त्याची, तो हप्ता म्हणजे 12वा हप्ता, जून महिन्याचा हप्ता. तर हा जून महिन्याचा हप्ता सुरू झाला, आनंदाची अपडेट आहे. तुम्ही पात्र असाल, तुम्हाला आता नुकताच मे महिन्याचा हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला हा जून महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या खात्यात आता 1500 रुपये येणे सुरू. तर आनंदाची अपडेट आहे, व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही सांगतो. तर 1500 रुपये येणे सुरू या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. इथून तुम्ही ही माहिती पूर्ण बघा, तुम्हाला मी सिंपल सोप्या भाषेत सांगतो. हे बघा बहिणींनो, 1500 रुपये येणे सुरू, जून महिन्याचे तुम्हाला पैसे मिळालेले आहेत, तुमच्या खात्यात येणे सुरू झालेले आहे. तर बघा, मे महिन्याचे पैसे येतात आता तुमच्या खात्यात, परत जून महिन्याचे पैसे येणे सुरू. जून महिन्याचे पैसे आता लगेच तुमच्या खात्यात जमा होणार नाही, तर 20 जून नंतर तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत जून महिन्याचे 1500 रुपये. आलं लक्षात?